श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजचा जो वार आहे तो गुरुवार आहे आणि खूप छान सुंदर अशी देवपूजा करायची आहे. मस्त अशी अगदी मनाला प्रसन्न वाटेल अशी आणि खूप आनंद देऊन जाईल अशी. आणि ह्या आजच्या पूजेपासून आपल्याला फायदाही होतो गुरुवारच्या पूजेपासून. एक तर गुरुवार स्वामींचा वार तो तर आहेच आणि शिवाय महालक्ष्मीचा वार. आणि जर आपल्याला महालक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल आणि लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर त्याच्यासाठी हा आजचा जो उपाय आहे, आजची जी पूजा आहे ती खूप लाभदायक आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा किंवा कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे गैर काहीही नाही. खूप साधं, सिंपल आणि सोपं आहे. फार खर्चिकही नाही आहे की खूप सारा खर्च लागेल आणि खूप सारे तुम्हाला पैसे लागतील आणि मग ह्याच्यातून फायदा होईल की नाही होईल असं नाही. खूप साधा सिंपल उपाय आहे. आता ही बघा माझी महालक्ष्मी आहे, जी की मी म्हणजे लक्ष्मीची मूर्ती आहे, जी की मी चांदीची घेतलेली आहे, खूप वर्षापूर्वी घेतलेली आहे आणि ती भरीव आहे. ओके, तुम्ही जरी कधी मूर्ती घ्याल चांदीची तर भरीव घ्यायची आहे, पोकळ घ्यायची नाही आहे. मी तिला हळदी कुंकू लावून घेतलं आणि मी आज गजरे आणलेले आहेत, गुरुवार आहे तर स्वामींना एक गजरा घातलेला आहे आणि महालक्ष्मीला एक गजरा घातलेला आहे, तो लक्ष्मीला आपल्या, आणि दिवा लावून घेतलेला आहे. आज देव दिवा सगळं सगळं एकदम अगदी स्वच्छ लख्ख चकचकीत केलेलं आहे. आणि हा तुपाचा दिवा आहे. जेव्हा कधी आपण कुठली अशी म्हणजे पूजा करतो, काय बोलतो आपण असं नाही का, कुठलं तरी आपल्याला म्हणजे वेगळी पूजा करतो. आता ही पूजा जी आहे ती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, तर अशी वेगळी कधीही पूजा असेल तर तुपाचा दिवा लावायचा. मी नेहमीच तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा उंबऱ्याचं पूजन होतं तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं की वेगळी जर आपण कुठली पूजा करतोय तर नक्कीच तुपाचा दिवा लावावा. आणि रोज तर सकाळ संध्याकाळ आपल्या देवाऱ्यामध्ये तेलाचा दिवा हा असतोच, तर तो तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे मस्त असा. आणि अगरबत्ती लावून घेते आणि अगरबत्ती लावल्याच्या नंतर थोडीशी दिव्याची वात जी आहे ना ती खाली करणार आहे, कारण थोडीशी वर आलेली त्यामुळं. कारण जेवढा शांत दिवा तेवढं छान वाटतं आणि तेवढा म्हणजे जेवढा शांत दिवा चालू राहील ना तेवढं खूप समाधान वाटतं, खूप छान वाटतं. अगरबत्ती लावून घेतलेली आहे बघा. आणि महालक्ष्मीची लक्ष्मीची पूजा करायची आहे अर्थातच आज आपल्याला, तर त्याच्यासाठी काही लागत नाही, फक्त आपल्याला एक गुलाबाचं फूल हवं आहे आणि फुलं असली तरी चालेल आणि गजरा असावाच. गजरा कारण खूप प्रिय असतो लक्ष्मीला, त्यासाठी. आणि एखाद दिवस छानही वाटतो की नाही गजरा. आणि मग माझ्याकडे बघा तो एक फोटो आहे जो की आपल्या शॉपमध्ये होता, तो लक्ष्मीचा फोटो आहे, त्यालाही मी गजरा असा लावून घेतलेला आहे. छोटीशी लक्ष्मी आहे, तिलाही गजरा लावून घेतलेला आहे, स्वामींनाही घातलेला आहे. बाकीची ही जी फुलं आहेत जी की रोज आपल्याकडे असतातच देवपूजेसाठी, ती ही फुलं आहेत ती आता सगळ्या देवांना ठेवून घेणार आहे. साधा सिंपल उपाय आहे आणि खूप ह्याचा फायदाही होतो आणि खूप कमी खर्चामध्ये आहे, अगदी 10-20 रुपयेमध्ये आहे. करून बघा मैत्रिणींनो, जर आणि कंपल्शन नाही आहे, मी करते, मला अनुभव आला आहे आणि मला त्याच्यापासून चांगला लाभ मिळाला आहे म्हणून तुमच्याशी शेअर करते आहे. नक्कीच तुम्ही करून बघा, तुम्हालाही लाभ मिळेल आणि मनापासून करा, विश्वास ठेवून करा, श्रद्धेने करा, मग कुठलीही गोष्ट होतेच होते. आणि देवपूजा करायचं हा तर एक म्हणजे रोजचं आपलं ठरलेलंच असतं, पण देवपूजेबरोबरच आपण जेवढं नामस्मरण करू कुठल्याही देवाचं, तुमची कुठल्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं, तर त्याचं फळही खूप मिळतं. तर 2 गुलाबाची फुलं आणली आहेत बघा, एक लक्ष्मीला आणि एक फोटोला लक्ष्मीच्या अशी. आता ही गुलाबाची फुलं आहेत ना, ह्याला काय करायचं आपल्याला, हे गुलाबाचं अत्तर आहे बघा, हे गुलाबाचं अत्तर त्या फुलांना आपल्याला लावून घ्यायचं आहे. काही नाही, सिम्पली असं थोडंसं शिंपडायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. ओके, छोटंसं होल पाडून घेतलं आहे मी त्याला आणि ते मस्त असं शिंपडून त्याच्यावरती फिरवून घ्यायचं आहे. दोन्ही फुलांना करून घेणार आहे आणि मग ते फुलं जी आहेत ते आपल्याला लक्ष्मीला ठेवायची आहेत. बस एवढंच करायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, गजरा मिळाला तर गजरा आणि लाल गुलाबाचं फूल, पण गुलाबाच्या फुलाला मात्र तुमच्या गुलाबाचं अत्तर हवंय मैत्रिणींनो. एक 10 रुपयाला बॉटल मिळते, 10 की 15 रुपयाला मिळते गुलाबाच्या अत्तराची बॉटल, पण अत्तर मात्र हवंय आणि हवंय. बस तेवढंच करायचं आहे. खडीसाखरेचा प्रसाद ठेवलेला आहे. लक्ष्मीची आपण पूजा करायची आहे. लक्ष्मीला धुवून पुसून हळदी कुंकू, धूप, अगरबत्ती, माझा ॲक्च्युली धूप संपलाय, तुपाचा दिवा, गजरा आणि गुलाबाचं फूल, त्याला मस्त असं अत्तर लावायचं आहे. लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचे आणि तिला म्हणायचं आहे, लक्ष्मी माते माझ्यावरती प्रसन्न हो आणि माझ्या घरामध्ये तुझा वास कायम राहू दे आणि भरभरून राहू दे. असं करून पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला ह्याचा अनुभव मिळेल आणि फरक पडेल. मी स्वतः करून पाहिलेला आहे आणि मला फरक पडलेला आहे. खूप म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि फरकही पडतो. आणि स्वामी बघा काय छान दिसत आहेत मैत्रिणींनो. चला तर आजची रेसिपी आहे मस्त अशी कारल्याची भरलेली भाजी. ओके, कारल्याची भरलेली भाजी आहे, त्यासाठी कारले चिरून घेतलेत, बिया काढून घेतलेत, धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आणि त्याला काय करायचं आहे आता आपल्याला पाणी आणि मीठ टाकून उकडून घ्यायचं आहे. मस्त असं मसाल्याचं भरलेलं कारलं आहे बरं का. नक्कीच आजची रेसिपी ट्राय करून पाहायची आहे तुम्ही सगळ्यांनी. मीठ टाकलं एक चमचाभर, जेणेकरून त्याचा कडवटपणा जो आहे तो निघून जावा म्हणून, आणि 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. ओके, तुमच्याकडे जेवढे कारले असतील त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला अंदाज येतोच की हो उकळायला किती पाणी लागते, तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मस्त ह्याला उकळून घ्यायचं आहे.
ह्याने काय होतं, थोडेसे कारले आपले शिजतात पण आणि कडवटपणाही जातो. आणि हे जे कारलं आहे ना, 100 काय 1000% गॅरंटी देऊन सांगते, बिलकुल म्हणजे बिलकुल कडू होत नाही. जी व्यक्ती तुमच्या घरात कारलं न खाणारी असेल ना, ती सुद्धा आवडी आवडीने खाईल, अशी ही कारल्याची रेसिपी आहे. तर बघा, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 2 पळ्या जिरं, लसूण आणि कढीपत्ता. मस्त असं तेल तापल्यावरती तडतडू द्यायचं आहे. चांगला असा लसूण आपला ब्राऊन झाला की हा घरचा म्हणजे वाटलेला मसाला आहे, जे की कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरचा वाटण करून ठेवत असते थोडंसं बरं का, कारण की मग असं इमर्जन्सीला पटकन लागतं आणि आपल्याकडे वेळेअभावी एवढा आपण बिझी असल्यामुळं प्रत्येक वेळेला वाटण करायला जमत नाही. मग थोडंसं करून ठेवायचं जेणेकरून 2-3 भाज्यांना तरी होईल असं. तर वाटण टाकलेलं आहे बघा आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. प्रत्येक वेळी मी अगोदरच मीठ टाकत असते. मीठ टाकून परतलं की कशी त्याच्यामध्ये चवही उतरते आणि आपलं जे मसाला आहे तो लवकर परतला जातो. हा आपला घरचा मसाला वर्षाचा करून ठेवलेला, 2 चम्मच टाकलेला आहे आणि मस्त असं आहे ना, ह्याला तर्री पण येते आणि कलरही येतो. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे बघा, थोडीशी हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर धणे पावडर आणि त्याच्यानंतर येईल आपली जिरे पावडर. तिखट मसाला आपला हळद, धणे, जिरे पावडर टाकायचे आहे. मस्त परतून घ्यायचं आहे आणि हे छान असं परतलं, मस्त असा खमंग वास आला आपल्याला मसाला भाजलेला की जे कारले आपण उकडून ठेवलेले आहेत ना, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते कारले आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. अर्धे कच्चे शिजलेले असतात, अर्धे कच्चे आपल्याला आता ह्या वाफेवरती शिजवायचेत, जेणेकरून त्यामध्ये मसालाही मिक्स होऊन जातो. त्यामुळे खूप सुंदर लागते. नक्कीच ही कारल्याची रेसिपी ट्राय करून बघा मैत्रिणींनो. आणि थोडासा असा हे करायचं आहे, आपला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, जो की थोडासा असा जास्त बारीकही नको आणि जास्त मोठावालाही नको, मीडियम साईजचा केलेला. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, का तर तो मसाला एकजीव व्हावा म्हणून. आणि झाकून ठेवायचा आहे. तर बघा वाफ आलेली आहे आणि काय सुंदर कारलं दिसते. वा, जो नाही खाणार ना तोही ह्याच्या प्रेमात पडेल. नक्कीच कारल्याची रेसिपी आवडली असेल तर करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आणि आजची जी गुरुवारची पूजा आहे महालक्ष्मीची, ती देखील करून बघा. त्याचाही उपाय तुम्हाला तोही उपाय तुम्हाला खूप लाभदायक आहे आणि नक्कीच फरक पडेल. ह्याच्यामधून तुम्हाला खरंच अनुभव येईल मैत्रिणींनो. कसली मस्त कारल्याची भाजी झाली. आणि जेवणामध्ये आहे चपाती, भात, आमटी, कारल्याची भरलेली भाजी आणि ही आहे करडईची भाजी. मस्त असं जेवण करा, मस्त राहा मैत्रिणींनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.